हॅलो.
ताई आहेत, सुप्रिया ताई.
हॅलो.
अरे मॅडम, पेढे कुठे आहेत?
<laughs> आहेत ना. काय सगळा आनंदच आपला हिरावून घेतलाय ताई, कशाचे पेढे आणि काय.
कॉंग्रॅच्युलेशन. खरंच आहे का? काय करू मी? मला तेच वाटत होतं, काय तू संघर्ष केलाय.
मी इकडून घेतो.
गुड. आणि एवढे मार्क पडले, खरंच तुझं किती कौतुक केलं तरी कमी आहे. मला सुद्धा खूप खूप सार्थ अभिमान आहे.
Thank you ताई.
And I am very sorry about what is happen, really. मला एक सांग आता, आई आजी
हा, ठीक आहे.
ठीक आहे, चला आनंदी असेल ना थोडंसं, इतक्या महिन्यांनी एक तरी गोड बातमी आपल्या घरात.
हा हा, पण आपल्याला सध्या न्यायच पहिला येत आहे ताई, लवकरात लवकर तुम्हाला.
न्याय तर मिळणार, ते मी तुझ्या आजीला शब्द दिलाय, तुला न्याय मिळवणार मी.
हो हो हो
त्या आजीला प्रॉमिस केलंय मी, तू काय काळजी करू नको.
हो हो ताई.
अच्छा, आता पुढचं काय बेटा?
नाही, आणखीन नाही काय ठरवलं, बघू नंतर.
हा, मग काका आणि तुम्ही सगळे बसून घ्या, बोलून मला सांगा मग पुढे काय करायचं.
हो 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 ताई, चालतंय.
हा, ते फायलिंग वगैरे काय म्हणजे फॉर्म भरायचे वगैरे ते करून घ्या.
हो हो
म्हणजे विद्या प्रतिष्ठानला येणार असतीस तर इथे, बीडला करणार असतीस तर बीडला, पुन्हा जिथे तुझी इच्छा असेल.
हो हो ताई, चालतंय.
I am very very proud of you. मला खूप आनंद वाटला.
Thank you ताई.
हम्म, मला अभिमान आहे तुझा. आई आणि आजीला सांग माझा फोन आला होता.
हो हो हो, सांगेल. चालतंय.
Take care, take care, bye bye.
हो हो हो, Bye. म्हणजे हे अपेक्षित देखील नव्हतं, कारण की जी मानसिकता होती ती खरंच आमच्या सर्वांची, म्हणजे आम्ही खूप डिस्टर्ब झालतो, कारण की माझ्या वडिलांची जी हत्या होती ती म्हणजे खरंच खूप निर्घृण हत्या झाली आणि त्याचं दुःख आम्हाला खूप होतं आणि ते दुःख इथून मागे आणि इथून पुढे देखील आम्ही ते म्हणजे स्वप्नात देखील त्या दुःखाचा विचार केलेला नव्हता.
किती टक्के पडलेले आहेत आणि काय कुटुंबियांचं कुटुंबियांना सांगितले का, त्यांचं काय?
पटकन बोलत जाऊ.
पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस मार्क्स आहेत आणि आज खंत या गोष्टीची वाटतेय की आज सर्वजण सोबत आहेत, पण माझे वडील माझ्या सोबत नाहीत. त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर आज पडणार नाही. आज देखील नाही तर इथून पुढे ती थाप माझ्या पाठीवर कधीच पडणार नाहीये. आणि ज्या लोकांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून, आम माझ्या कुटुंबापासून, गावापासून त्यांना हिरावून घेतलं, त्या लोकांना लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी. आज आमचं कुटुंब जे उघड्यावर पडलंय, आमचे जे डिसिजन आहेत ते थांबलेले आहेत, म्हणून तेच डिसिजन आम्ही देखील आमच्या भविष्यात पुढे जावं म्हणून माझ्या वडिलांना त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे आरोपी आहेत त्यांना फासाच्या फासावर लटकावं.
आणखी एक आरोपी आपला अजूनही फरार आहे, त्याबाबत काय मागणी?
नाही, विनंती आणि अपेक्षा म्हणायला हरकत नाहीये की माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत त्याच्यातला एक आरोपी अद्यापही फरार आहे, त्याला प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांना सुद्धा यामध्ये म्हणजे ते तर आरोपी आहेत पण त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे.
वडिलांचं काय स्वप्न होतं, काय बनावं आणि आता काय पुढचं, कुठं ऍडमिशन?